तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरातील विविध ठिकाणी झळकलेल्या बॅनरवर आमदार कुणाल पाटील यांचा भावी कॅबिनेट मंत्री असा उल्लेख असलेले बॅनर झळकल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चांना उधाण आलं आहे. आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचे हे बॅनर झळकले असून त्यांच्यावर आमदार कुणाल पाटील यांचा भावी कॅबिनेट मंत्री असा उल्लेख करण्यात आला आहे. आमदार कुणाल पाटील हे सलग दोन वेळा धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत आणि आता आमदार कुणाल पाटील यांची हॅट्रिक संधी असल्यामुळे आणि महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्षाचे ते आमदार आहेत, परंतु निवडणुकीपूर्वीच त्यांची भावी कॅबिनेट मंत्री अशा आशयाचे बॅनर झळकले असून या बॅनरमुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.